श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या मंगळवारी 13 जानेवारीला भोगी असणार आहे. हिंदू धर्मामध्ये किंवा हिंदू पंचांगानुसार हा जो मकर संक्रांतीचा सण जो आहे तर तो दरवर्षी 14 जानेवारी किंवा 15 जानेवारी या 2 दिवशी येत असतो. जेव्हा बघा सूर्याचं धनुराशीतून मकर राशीमध्ये संक्रमण होतं तर त्या संक्रमणाच्या शुभ योगावरती sankranti ही जी आहे तर ती साजरी होत असते. आणि यंदा sankranti ही 14 जानेवारीला बुधवारी साजरी होणार आहे आणि त्याच्या एक दिवस अगोदर भोगी हा जो सण आहे तर तो साजरा केला जात असतो. कारण sankranti जी आहे तर ती सलग 3 दिवस चालत असते संक्रांतीचा सण. आणि भोगीचं हे जे महत्त्व आहे तर ते खूप आहे. भोग या शब्दाचा 2 प्रकारे अर्थ काढला जातो. भोग म्हणजे आपल्या कर्माची, बघा आपण म्हणतो आपल्या कर्माची फळं भोगत आहोत आपण, तर आपलं कर्म, आपलं नशीब, आपल्या आयुष्यामधील दुःख हे जे आहे तर ते आपण जे भोगत असतो तर त्याला देखील एक प्रकारे भोग असं म्हटलं जातं. आणि देवांना नैवेद्य अर्पण केला जातो तर त्यालासुद्धा भोग असं म्हटलं जातं. तर भोगीचा हा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. आपण बघा इतर कोणत्याही दिवशी आपल्या पितरांची सेवा नाही केली तरीही चालते, पण अमावस्येच्या दिवशी आणि भोगीच्या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा करण्याची आपल्याला मिळालेली एक संधी असते. तर बघा आपल्याला मंगळवारी भोगीच्या दिवशी भोगीची पूजा नाही केली तरी पण चालेल, पण काळ्या तिळाचा आणि 2 लवंगांचा अतिशय प्रभावी उपाय हा जो आहे तर तो करायचा आहे. यामुळं आपल्या आयुष्यातील भोग दुःख संपतील, आपला 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल. आपल्या घरामध्ये असलेला पितृदोष आहे तर तो देखील हळूहळू कमी व्हायला लागेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंगळवारी बघा भोगी आहे, या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर न सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे, कारण की पौष महिना हा सूर्यदेवांच्या उपासनेचा महिना असतो आणि असं म्हटलं जातं की या महिन्यामध्ये भगवान सूर्यदेव आपल्या पुत्राच्या भेटीसाठी जात असतात. तर बघा त्यासाठी आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा जो पाणी पिण्याचं जो आहे पाणी तर ते पाणी भरून घ्यायचं आहे तांब्यामध्ये स्वच्छ.
त्यामध्ये थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू आणि काळे किंवा पांढरे तीळ जे पण तुमच्याकडे असतील तर ते टाकून या पाण्यानं आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. ओम सूर्य घृणाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे अर्घ आपल्याला सूर्यदेवांना द्यायचं आहे. त्यानंतर आपली जी पण देवपूजा आहे तर ती देवपूजा करून घ्यायची आहे. देवांना आंघोळ घालण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला तीळ टाकायचे आहेत. त्यासोबतच स्वतः आंघोळ करण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला या दिवशी काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्यानं आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे. यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे. या दिवशी बघा भोगीच्या दिवशी भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, तीळ लावलेली आणि त्याच्यासोबतच बघा राळ्याचा भात काही ठिकाणी नैवेद्यासाठी बनवला जातो. तर त्याचा नैवेद्य आपल्याला आपल्या घरातील देवांना आपण जे पण खण पूजलेले आहे तर त्या ठिकाणी दाखवायचा आहे आणि नंतर हा उपाय करायचा आहे. तर बघा हा उपाय आपल्याला सकाळी एकतर 12 वाजण्या अगोदर करायचा आहे किंवा संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. तर हा करण्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा बनवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कापसाची दुहेरी वात घालायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घालून घेतल्यानंतर बघा आपण त्याच्यामध्ये 2 अखंड लवंगा आणि थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. पितृतर्पणामध्ये काळ्या तिळाला विशेष असं महत्त्व दिलं जातं बघा, म्हणून आपल्याला या दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. हा दिवा आपण का लावायचा आहे तर आपल्या घरामध्ये जो पण असणारा पितृदोष आहे, पितृदोषामुळे आपल्याला ज्या पण काही अडचणी येत आहेत तर त्या दूर करण्यासाठी, आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी एक प्रकारे आपण त्यांची ही जी सेवा आहे तर ती या दिवशी करायची आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी बघा स्वर्गाची दारे जी आहेत तर ती उघडे असतात आणि आपण या दिवशी जी पण सेवा करतो, दान करतो तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आणि म्हणूनच आपण पितृंचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवा आपण लावत आहोत. तर हा दिवा आपल्या घरामधील जी पण दक्षिण दिशा आहे तर तिथे लावायचा आहे. तो लावण्यासाठी बघा आपल्याला तिथली जागा जी आहे तर ती स्वच्छ करायची आहे. एक छोटा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्यावरती गव्हाची किंवा तांदळाची रास घालायची आहे आणि त्याच्यावरती हा जो दिवा आहे तर तो दिवा एका प्लेटमध्ये ठेवून प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याचं तोंड दक्षिण दिशेला येईल, दक्षिण कोपऱ्यामध्येच दक्षिण दिशेला घराच्या आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, घरातील सर्व व्यक्तींनी या दिव्याला नमस्कार करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांची नावं घ्यायची आहेत आणि आपल्या हातून कळत न कळत त्यांची सेवा घडली नसेल, काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यांचे सदैव आशीर्वाद आपल्यावरती राहावेत, आपल्या घराची अशीच भरभराटी व्हावी. माझ्या घरामध्ये ज्या पण अडचणी आहेत, मी जे हे भोग भोगत आहे तर ते सर्व दूर करा. यासाठी आपल्याला आपल्या पितरांची सेवा जी आहे तर ती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आता घरातील एकाच व्यक्तीनं हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या घरामधील सर्वात मोठी व्यक्ती, आपल्या घरातील जो पण कर्ता पुरुष आहे, करती स्त्री आहे, तर त्या कर्त्या पुरुषानं हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि इतर व्यक्तींनी घरातील बघा या दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि क्षमायाचना करायची आहे. तर असा हा एक दिवा आपण आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. त्यानंतर हा जो दिवस आहे मंगळवार, तर तो माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो. माता लक्ष्मी जर आपल्या घरामध्ये अखंड वास करत असेल तर आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये पैसा, धनधान्य, संपत्तीची बरकत होत असते आणि म्हणूनच या दिवशी स्वर्गाची दारे उघडे असतात. म्हणून बघा, आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी एक दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी बघा, तुम्ही दुसरा दिवा घेतला तरीही चालेल किंवा रोज देवघरामध्ये आपण जो पण दिवा प्रज्वलित करतो तर तो दिवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे, कापसाची वात घालून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यामध्ये 2 लवंगा ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत, कारण की माता लक्ष्मीला लवंगा या ज्या आहेत तर त्या अत्यंत प्रिय आहेत. म्हणून या 2 लवंगा आपण या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. तिथं बसून महालक्ष्मी अष्टकमचं शक्य असेल तर पठण करा. आणि या दिवशी पितरांचा जो पण मंत्र आहे ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. जितक्या वेळेस तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळेस तुम्हाला या दोन्ही मंत्रांचे जप करायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपण जर याच्या सेवा केल्या तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं, कारण की या दिवशी दान करण्याला विशेष असं महत्त्व आहे. तर प्रत्येकानं आवर्जून हा एक उपाय या makarsankranti च्या भोगीच्या दिवशी आवर्जून करा.